बंधूंनो, जय महाराष्ट्र. काय बा, शेती करताय ना, केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो I M P agritech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शेवगा पावडर प्रक्रिया उद्योग. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला शेती उत्पादनातून अधिक उत्पन्न हवे असेल तर तुम्ही तुमच्या शेतात शेवगा लागवड करू शकता व छोट्या प्रमाणात का होईना तुम्ही शेवगा पाने पावडर प्रक्रिया उद्योग सुरू करू शकता. या उद्योगाविषयी आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत, जसे शेवगा लागवड व छाटणी, शेवगा पावडर बनविण्याची प्रक्रिया, त्याचबरोबर कुठल्या कुठल्या मशिनरी या उद्योगासाठी आवश्यक आहे, शेवगा पावडर प्रक्रिया उद्योग उभारणीकरिता अंदाजित खर्च किती येतो, शेवगा पावडर प्रक्रिया उद्योग उभारणीकरिता शासनातर्फे अनुदान दिला जाते का आणि ते कोण्या स्कीममध्ये बसते व किती अनुदान दिले जाते, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेवगा लागवड व छाटणी. शेवगा पावडर तयार करण्याकरिता अधिक प्रमाणात पानाची आवश्यकता असते, कारण आपण तो पानापासून हे पावडर बनवतो. पानाचे उत्पादन अधिक घेण्यासाठी पिकाची घनदाट लागवड केली जाते. दोन ओळीतील अंतर साधारणतः दोन ते सव्वा दोन फूट व दोन रोपातील अंतर आठ ते पंधरा इंच ठेवतात. पीक साधारणतः दोन ते अडीच महिन्याचे झाल्यानंतर पाल्याची पहिली छाटणी केली जाते. त्यानंतर दर पंचवीस ते पस्तीस दिवसाच्या अंतराने पाल्याची छाटणी करतात. पंचवीस ते पस्तीस यासाठी की जमिनी जमीन हलकी आहे की भारी आहे यानुसार छाटणी मागं पुढं होते. शेवगा पावडर बनविण्याची प्रक्रिया एक, यामध्ये आपल्याला प्रतवारी व स्वच्छ म्हणजे सॉर्टिंग अँड वॉशिंग. शेवग्याच्या झाडावरून निरोगी व स्वच्छ पाने काढली जातात. त्यानंतर पानाची प्रतवारी म्हणजे निरोगी पाने व काडी कचरा वेगळा केला जातो. स्वच्छ केलेली पाने मिठाच्या पाण्याने व नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतली जातात. याला आपण प्रतवारी व स्वच्छ असं म्हणू. यानंतर नेक्स्ट प्रोसेस काय आहे? नेक्स्ट प्रोसेस अशी आहे ती की पाने सुकविणे म्हणजे ड्राय ड्राय करणे. पाण्याने धुतल्यानंतर शेवग्याच्या पानाला सुकविले वाळविले जाते. ही प्रक्रिया घरगुती पद्धतीने खोलीत केली जाते किंवा तुम्ही ड्रायरचा वापर करून सुद्धा शेवग्याची पाने सुकवू शकता. तिसरी स्टेप काय आहे? बारीक भुकटी करणे म्हणजे ग्राइंडिंग करणे.
एकदा आपण पाने वाळवली म्हणजे वाळलेल्या पानाची मिक्सर किंवा पल्पलायझरमध्ये बारीक करून भुकटी पावडर केली जाते. म्हणजे साधारणतः पन्नास किलो शेवग्याच्या पाण्यापासून तेरा ते सोळा किलो पावडर मिळते. चौथी स्टेप चौथी स्टेप अशी आहे की चाळणी करणे म्हणजे गाळणे. शेवग्याच्या पानाचे बारीक केलेले पावडर तुम्ही मशीनच्या साहाय्याने किंवा घरगुती पद्धतीने चाळणी म्हणजे बारीक करून घेऊ शकता. पाचवी स्टेप आहे पॅकिंग करणे. म्हणजे तुम्ही जे तयार केलेले पावडर शेवग्याचे गाळून घेतलेले आहे ते पावडर निर्जंतुकित केलेल्या काचेच्या बॉटलमध्ये किंवा पाऊचमध्ये भरली जाते व ती पावडर कोरड्या ठिकाणी साठवून ठेवली जाते, ज्यामुळे पावडरला बॅक्टेरिया वगैरे लागणार नाही. साधारणतः पॅक केलेल्या दिवसापासून सहा महिन्यापर्यंत ही पावडर टिकते. उद्योग उभारणीकरिता खर्च व मशिनरी. एक, शेवग्याचे पाने धुण्यासाठी यंत्र, त्याला आपण वॉशिंग मशीन सुद्धा म्हणू. हे यंत्र मार्केटमध्ये पस्तीस हजार ते एक लाखापर्यंत मिळतं. म्हणजे तुम्हाला किती क्वांटिटीचा बिझनेस करायचा आहे, व्यवसाय उभारायचा आहे, त्यानुसार या मशीनचं तुम्ही सिलेक्शन करायचं आहे. किंवा तुम्ही याला मॅन्युअली सुद्धा करू शकता. म्हणजे ही मशीन तुम्हाला आवश्यकच आहे असं नाही आहे, ही ऑप्शनल सुद्धा आहे. सुकविणे यंत्र, ड्राईंग मशीन. ही मशीन मार्केटमध्ये सोलर ड्रायर जवळपास चांगल्या क्वालिटीचे जर म्हटलं तर चाळीस हजारापासून ते एक लाख वीस हजारापर्यंत मिळतात. हे तुम्हाला किती कॅ कॅपॅसिटीचा ड्रायर घ्यायचा आहे त्यानुसार. जर ड्रायर असलं तर आपलं पावडर हे व्यवस्थित बनतं, कारण की वातावरणाचा बदलाचा याच्यावर काही असर पडत नाही. त्यामुळे तुम्ही वॉशिंग मशीन म्हणजे सुरुवातीला स्वच्छ करण्याची मशीन जर नाही घेतली चालेल, पण ड्रायर जर घेतलं तर तुमच्या याला फायदा होऊ शकतो. पण यालाच हे सुद्धा ऑप्शनल आहे, म्हणजे ड्रायर नसलं तरी तुमचा उद्योग व्यवस्थित सुरू राहतो, कारण की हे तुम्ही मॅन्युअली सुकवू शकता. त्यानंतर दळणी यंत्र म्हणजे चक्की, ज्याला आपण चक्की म्हणतो ते ग्राइंडिंग मशीन. ग्राइंडिंग मशीन तीस हजारपासून ते दीड लाखापर्यंत आहे, पण हे कंपल्सरी आहे. ग्राइंडिंग मशीन नसेल तर साधं एखादं मिक्सर तरी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, कारण की त्याच्याशिवाय तुमचं हे पावडर व्यवस्थित बारीक होणार नाही. आणि जेवढं पावडर तुमचं बारीक व्यवस्थित होणार तेवढीच त्याला मार्केटमध्ये चांगली डिमांड राहणार. चार नंबरला चाळणी यंत्र. जर तुम्ही कुठल्या मेडिकल इंडस्ट्रीला सप्लाय करत आहे तर तुम्हाला वायब्रो शिफ्टर घेणं आवश्यकच राहील, कारण की त्याशिवाय ते खरेदी करत नाही. पण तुम्ही लोकल मार्केटला जर विकत असाल तर तुम्ही घरी स्वतः तुमच्या चाळणीने सुद्धा याला चाळण करून विकू शकता. पाच number packing machine. Packing machine हे स्वस्त आहे. तुम्ही मॅन्युअली पॅकिंग मशीन घेऊ शकता, जे दोन हजार पंधराशे दोन हजार पासून तर पन्नास हजारापर्यंत पॅकिंग मशीन मार्केटमध्ये मिळतं, म्हणजे एक लाखापर्यंत पण मिळतं. पण या युद्ध या उद्योगाला जास्तीत जास्त तुम्हाला पन्नास हजारापर्यंतची पॅकिंग मशीन पुरेशी राहील. उद्योग उभारणीकरिता शासन अनुदान. शेवगा पावडर उद्योग उभारणीकरिता शासनाच्या विविध योजनांमधून अर्थसहाय्य उपलब्ध होते. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत वैयक्तिक व गट लाभार्थी यांना भांडवली व गुंतवणुकीसाठी एकूण पात्र प्रकल्प किमतीच्या कमाल पस्तीस टक्के अधिकतम दहा लाख मर्यादेपर्यंत अनुदान मिळते. म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त दहा लाखापर्यंत किंवा पस्तीस टक्के जी कुठली रक्कम कमी असेल तेवढं अनुदान तुम्हाला मिळतं. ते कोण्या योजनेअंतर्गत मिळतं? प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया या योजनेअंतर्गत तुम्हाला अनुदान मिळतं. मित्रांनो, तुम्ही जर शेवगा पावडर टाकला आणि ते विकायचं कुठं, तर यासाठी शेवगा पावडरची मागणी भरपूर प्रमाणात आहे, कारण की यामध्ये भरपूर प्रमाणात पोषण तत्वे असल्यामुळे आधुनिक जीवनशैलीमध्ये शेवगा पावडरचे सेवन करण्याकडे लोकांचा कल वाढत आहे. शेवगा पावडर त्यापासून कॅप्सूल किंवा टॅबलेट स्वरूपात सेवन केल्या जाते आणि याला मोठ्या प्रमाणात सध्या डिमांड होऊ राहिलेलं आहे, कारण धकाधकीच्या जीवनात लोकांना रेडीमेड फूड पाहिजे आणि हे एक छान असं रेडीमेड फूड आहे. असेच शेती संबंधित व्हिडिओ पाहण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा, म्हणजे ही माहितीसुद्धा तुमच्या मित्रापर्यंत पोहोचेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.